एपी क्राईम न्यूज, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
अध्यक्ष महोदय, कांदा निर्यात बंदीचा निर्णय सरकारने घेतला. ज्या ज्यावेळेस शेतकऱ्याकडे एखादं पीक येतं, आधीच शेतकरी दुष्काळ, अवकाळी, गारपीट याने त्रस्त आहे. अशात कसा तरी तो कांदा पिकवतो आणि कांद्याला दोन पैसे मिळणार म्हणलं की सरकारनं कांदा निर्यात बंदीचा भाव घेतला. अध्यक्ष महोदय, आपण बघतोय काल सरकारनं सांगितलं की आम्ही कांदा खरेदी करू, दोन लाख टन कांदा खरेदी करू, कांद्याची महाबँक बनवू. पण हे कधी? जोपर्यंत तोपर्यंत जोपर्यंत सरकार हे कांद्या बैठका घेत महाबँक बनवून बनवेन तोपर्यंत शेतकऱ्याला तो कांदा व्यापाऱ्याला विकावा लागेल. अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस शेतकऱ्याला कांदा संपेल त्यावेळेस कांदा खरेदी केंद्र सरकार चालू करेल, कांद्याचा कांद्याची महाबँक बनवेल. अध्यक्ष महोदय, मागच्या वर्षीही सरकारनं साडेतीनशे रुपये कांद्याला अनुदान जाहीर केलं. आमच्या धाराशिव जिल्ह्याबाबतीतच अध्यक्ष महोदय आपल्याला सांगू इच्छितो की एकवीस कोटी रुपये अनुदान मंजूर होतं, त्यातलं फक्त सहा कोटी रुपये अनुदान शेतकऱ्यांना दिलंय. जवळपास पंधरा कोटी रुपये अनुदान साडेतीनशे रुपये प्रमाणे जाहीर केलं, अद्यापर्यंत शेतकऱ्यांना खात्यावर मिळालेलं नाही. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबरीनं उन्हाळी कांद्याच्या बाबतीत सुद्धा शेतकऱ्यांनी प्रस्ताव दाखल केलेत धाराशिव जिल्ह्यातल्या, तेही अनुदान अजून मिळालेलं नाही. अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून सरकारला सांगायचंय, पीएम किसानचं किंवा नमो किसानचं सरकार खूप गवगावतं. धाराशिव जिल्ह्याचं उदाहरण देतो मी. पहिला हप्ता अध्यक्ष महोदय दोन लाख चौऱ्याण्णव हजार शेतकऱ्यांना मिळाला. आता शेवटचा पंधरावा हप्ता मिळाला त्यावेळेस फक्त एकोणऐंशी हजार शेतकरी उरलेत. जवळपास दोन लाख दहा हजार पंधरा हजार शेतकरी या योजनेतून वगळले गेलेत, कमी झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, शेतकरी तहसीलकडे जा, कृषीकडे जा, रोज चकरा मारतो. ह्या ज्या योजनेचा गावगाव करून चालू करताना ज्या पद्धतीने केल्या जातात त्या पद्धतीने पुढे त्या कार्यान्वित होत नाहीत. ह्याही आपण मला आपल्या निदर्शनास आणून द्यायचंय. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याला सहा हजार बारा हजारापेक्षा शेतकऱ्याला त्यांच्या मालाचा भाव दिला तर तो ह्या सहा हजार बारा हजारच्या मागे लागणार नाही असं मला वाटतं.